नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कळंब तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी, शिवार जलमय. आमदार Kailaspatil यांच्याकडून पाहणी. पुलावर पाणी, संजितपूरचा रस्ता बंद. पाण्यातून धोकादायक प्रवास करू नका, आमदार Kailaspatil यांचे आवाहन. संपूर्ण जिल्ह्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.
मागच्या दोन दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. आपण बघतोय की सध्या बऱ्याच ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे. माझी सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती आहे की कुणीही अशा पुलावरून जाणाऱ्या पाण्यात आपण जाऊ नये.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. कळंब तालुक्यासह जिल्ह्यात दोन दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्यानं शिवार जलमय झालं आहे. कळंबचे आमदार Kailaspatil यांनी सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी कळंब तालुक्यातील संजितपूर भागाला भेट देऊन पाहणी केली. संजितपूरला जाणाऱ्या पुलावर पाणी आल्याने नागरिकांनी पाण्यातून जाऊ नये, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी व शेतीचे नुकसान झाले असल्यास संपर्क करावा असं आवाहन केलं आहे. तसेच पुलावरील पाण्यातून जाणाऱ्या वाहनाला आमदार यांनी स्वतः थांबवून धोका टाळला आहे.
मागच्या दोन दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. आपण बघतोय की सध्या बऱ्याच ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे. माझी सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती आहे की कुणीही अशा पुलावरून जाणाऱ्या पाण्यात जाण्याची म्हणजे आपण जाऊ नये आणि आपलं जे नुकसान झालं असेल शेतीचं, विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधून तिथं आपण तक्रार नोंदवावी. तसेच मीही आज शासनाला विनंती करणार आहे की जे दोन दिवसात अतिवृष्टीमुळे शेती पिकात नुकसान झालंय याबाबत ही महसूलचे पंचनामे व्हावेत आणि आपण स्वतःची आपल्या स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि कुणालाही काय अडचण आल्यास माझ्या वैयक्तिक माझ्या नंबरशी संपर्क मला संपर्क साधावा किंवा माझे जे पी ए आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. आपण स्वतःची आणि स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी. कुठेही समजा ज्या ठिकाणी आपल्या अडचणीचं जागा वाटते किंवा नदीच्या काठी असेल, ओढ्याच्या काठी असेल, अशा ठिकाणी थांबू नये, हीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.